गुड मॉर्निंग मित्रांनो, चला तर एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि पिशवी बघून घ्या, मी चाललो आहे शॉपिंगसाठी, कारण आपल्या घरी आहे कार्यक्रम आपल्या बाळाचा. काय कार्यक्रम आहे ते मी आत्ता नाही सांगत, तर व्हिडिओ बघत राहा. जुने व्हिडिओ तुम्ही बघितले समजून घ्या, प्रत्येक वेळेस तेच तेच बोलतो मी, चांगला नाही वाटत आहे, बट काहीतरी प्रॉब्लेम्स आहे म्हणून व्हिडिओ येत नाही आहे. सर दिलगिरी व्यक्त करतो आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. शिवानीच्या गाडीत पेट्रोल नाही म्हटलं काढू, पण प्रॉब्लेम असा झाला की माझ्या गाडीची वायरच वायरच खराब झाली आहे, त्याच्यामुळे गाडीत काय पेट्रोल काढता येत नाही आहे. आणि शिवानीची गाडी पूर्णपणे ड्राय झाली आहे, त्याच्यामुळे मला बसल्या आहे शिव्या. मी आत्ता स्कूलमधून आलो, तर आता तिचं गाडीत पेट्रोल टाकण्यासाठी काहीतरी जुगाड करावंच लागेल. अंकल थर्माकोल के बॉल दो ना छोटे छोटे. अरे अंकल नाही भैया, भैया भैया पाच का है ना, चार दे दो. गुळ, साखर आणि हे आहे आणि मी वनस्पती आहे.
वनस्पती.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
येस अहिल्या झालं का नाव मराठीत लिहिलं? अहिल्याचे बोरनहान परफेक्टली. अक्कू कोणाचा बर्थडे? ए सॉरी, काय म्हणते त्याला, कोणाचा प्रोग्राम आहे बाई? कोण आहे कोण आहे? केव्हाची इथं शांततेत बसली. आता इकडे पूर्ण डेकोरेशन करायचंय आणि तिकडे आईची काय तयारी चालू आहे. इकडे गाजर किसणे चालू आहे. दूध आणू ना आता, पहिले सांगायचं ना तुम्ही सगळ्यांनी. घर साखर आणि गुळ ते सगळं घे, ले लो.
नहीं होगा हमारी सोसाइटी.
याच्यापेक्षा छोटं भेट नाहीये.
कर कर बात, कोई बात नहीं.
हे काय है? ये क्या है? सन. उसके बाद ये हैप्पी फेसेस काय है? क्लाउड है क्या? सॉरी.
अरे कहना क्या चाहते हो?
Okay very good. पतंग, होममेड पतंग, बहुत सारी पतंग है और वहाँ पे फिनिश होगा और उसके बाद सब कुछ यहाँ पे लगेगा. और पतंग बघा, छोटी छोटी शॉपिंग बघा किती झाली. हे बघा पतंग, पतंग, मांजा, अजून काय आहे? चॉकलेट. ओ my God. चला पाच वाजले आहे आणि इथं जय्यत तयारी सुरू आहे. फायनली तयार झाले अहिल्याचे बोरनान. वाकडं झालं थोडं पण चलेगा. सब क्रिएटिव्हिटी माइंडसेट शिवानी आणि सिद्धीचं आहे. आणि इकडे आता काय हे नवीन काय हे?
रांगोळी रांगोळी.
हा रांगोळी तर दिसत नाही, कापड का दिसतंय?
अजून वेळ आहे ना, अजून व्हायची आहे रे बाळा.
हा ओके, येस येस. तर बघा मॅडमची क्रिएटिव्हिटी. अजून काय बाकी आहे ते करायचं? हा काय बाकी आहे?
बस झालं.
इकडे एक क्रिएटिव्हिटी.
हे आहे तिचे हातातले छोटे छोटे, याला हलव्याचे दागिने म्हणतात. बस, बाकी हे काय आहे मला काही समजलं नाही.
हातात घालायचं असतं ते,
मग हे काय आहे?
डोक्याला बांधायचंय. हे हाताचे पण एवढं, हे पायाचं शकते, हे हाताचे आहे फिक्स आहे पण.
नाही, हे पायाचं आहे का? बघू कुठेतरी तर घालूनच टाकू. आणि हे बासुरी कन्हैयाची.
आणि बघा इकडे चॉकलेट्स, खूप सारे चॉकलेट्स. आणि मेन म्हणजे अहिल्या झोपलेली आहे, ती जेव्हा उठेल तेव्हा एकदम फ्रेश राहील, म्हणजे आपला कार्यक्रम मस्त पार पडेल. झालं का ऑलमोस्ट?
येस, सगळी तयारी, सर्व तयारी झाली आहे.
हा
आता बस लेडीज येतील आणि मग आपण बोरनान आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू करू.
हा दोन्ही पण कार्यक्रम आहे का?
हम्म, बोरनान करायचं मग हळदी कुंकू.
ओके
बाकी सर्व, आणि हे सर्व तयारी करायला माझ्या फ्रेंडनी पण हेल्प केली आहे. पूर्ण हे तिनेच बनवून दिलं मला न सांगता.
ओके.
मी फक्त तिला सांगितलं की उद्या अहिल्याचं बोरनान आहे, तर तिने हे रात्रीतून सर्व बनवलं. तर बस, thank you so much. बाकी आणि मी रेडी होऊन <laughs> मी रेडी होऊन आहे तर अहिल्याला वाटतं की मी कुठेतरी चालली आहे. तर ती माझ्याकडे बघून बघून रडतीये. अरे नाही जाते मी, खाऊन घे, खाऊन घे, पटकन खा बाबू. नाही नाही बाबू, खाऊन घे.
तिची तयारी कधी करते
आता खाल्ल्यावर तिला रेडी करते, पण ती खात नाही आहे. तिला वाटते मी चालली बाहेर.
अहिल्या? मम्मा इथेच आहे. हो ए अहिल्याबाई,
हा
तिचा मूड थोडा खराब झाला होता पण आता बरोबर झाला परत. तिकडे तिकडे ती बघ, ती बघ, तिकडे तिकडे. अरे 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 अरे,
तिथेच बस. ये ये.
आनंद झाला, आनंद झाला. <laughs> गलती मारते व्हिडिओ. कोण कोण पाहुणे आले आपल्याकडे? कोण आले गेस्ट? कोण आले? कोण आहे? हाय कर सगळ्यांना. हाय हाय हाय.
हा पदराचा हलवा. चमच टाक.
ओके, घ्या घ्या, काही नाही होत, घ्या घ्या.
कोणी किती घेतले दाखवा. तीन लिहा. तू किती घेतले? सगळ्यात जास्त कोणी घेतले? व्हेरी ओ फक्त एवढेच. सगळ्यात जास्त कोणी घेतले? ओ व्हेरी गुड. कोणी? तर दिस is next day. तर कालचा कार्यक्रम एक नंबर असा झाला होता आणि पाहुण्या गर्दी असल्यामुळे अहिल्या थोडी रात्री रडली पण, बट आता ती ठीक आहे. कारण आता चालले आम्ही मॉलमध्ये फिरायला आणि नवीन नवीन ड्रेस घातलेला आहे. Are you ready? अरे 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 अरे. आणि आमची मम्मा पण रेडी झाली आहे खूप दिवसानंतर. मम्माने एक्सरसाइज चालू केलेली आहे त्या ठिकाणी मित्रांनो. तीस मिनिटाची एक्सरसाइज फक्त दहा मिनिटात संपते. जय श्रीराम, जय श्रीराम. शॉपिंगला आलेले आहे
हम्म.
आम्ही. बघा आम्ही तिघे इथे आणि आमची मम्मा कुठे गेली? कुठे गेली? ते कुठे गेली? गेली, गायब झाली मम्मा. चला चला. अबू कसे बघतो माझ्याकडे बघतोय.
चला घेतलं काय?
तुला काय वाटतं घेऊ का?
बघू ऑप्शन मध्ये
हा
अजून बघ दुसरे.
अरे कलर नाही याच्यात, बघितले कलर मी. काय करताय? ए जय श्रीराम.
बाईला घेऊन जा ना, आईला घेऊन जा.
जा ना तू घेऊन. झालं, घेतलं एक शर्ट. धर. हे बघ हे बघ हे बघ. वा व्हेरी गुड. चला चला, आमचं झालंय फिरून. शॉपिंगसाठी याच्यासाठी आलो होतो. भाऊंनी संधीचा फायदा घेऊन शर्ट घेतलेला आहे. आणि आता आम्ही घरी जातोय कारण मॅडम लागली झोप.
Two thousand years later.
Yes, तर मित्रांनो, दिस is next day आणि आज आहे बावीस जानेवारी, एकदम शुभ दिवस आहे. तर आमचे लोक पण रेडी झाले कारण की आज आहे आमच्या सोसायटीमध्ये दीपोत्सव, म्हणून अहिल्या, ओ my God, हे काय आहे? <laughs> अहिल्या आणि जी मम्मी रेडी झाली आहे आणि आम्ही सर्वांनी ऑरेंज ऑरेंज घातलेला आहे. तर बोला जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
चला बोल दीदी जय श्रीराम.
<laughs> चला चला जाऊ आपण खाली आता सर्व.
तर जी मंडळी रेडी झाली आहे, जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय बनली तू? काय बनली आहे?
काय बनली का?
काय बनली? दात कुठे? काय बनली सांग ना.
शबरी, शबरी बनली.
सीता बनली रे. शबरी का?
हा, शबरी, शबरी सीता ती आहे.
शबरी सीता. ए राम, जय श्रीराम. अरे हळू हळू हळू.
हाथ लेके सीता साथ लेके, धनुष हाथ लेके चले आना प्रभु.
जय श्रीराम, जय श्रीराम. ठीक आहे ना, समोरच आहे.